Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात घडल्या पैसे वाटपाच्या घटना, सोशल मीडियामुळे आले अफवांना पीक. प्रक्रिया शांततेत पार पडल्याने प्रशासनाने सोडला सुटकेचा निश्वास. कोणी काहीही म्हणू, शासन प्रशासनाच्या पातळीवर काहीही नोंद असो, परंतु धुळे म्हटले संवेदनशीलता आलीच. याला कारणही तसेच आहे. या शहराला दंगलीची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे निवडणुकीत गडबड होईल अशा अफवा पसरवल्या जाऊ लागल्या. मतदान प्रक्रिया सुरू असताना शहरात एक दोन ठिकाणी पैसे वाटप करताना पकडल्याच्या घटना घडल्या. वाटप करणाऱ्यांना तरुणांनी चांगला चोप देऊन यंत्रणेच्या हवाली केले. यामुळे त्या त्या ठिकाणी पळापळ होऊन काहीसा तणाव निर्माण झाला, परंतु अवघ्या काही मिनिटातच परिस्थिती पूर्ववत झाली. या घटनांचे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे अफवा पसरल्या. धुळ्यात काय घडले असे विचारत अनेकांचे भ्रमणध्वनी खणाणू लागले. मात्र धुळेकरांनी अशा अफवांना खतपाणी घातले नाही. एका गोष्टीचे कौतुक केलेच पाहिजे, ते म्हणजे शहराची पृष्ठभूमी माहीत असताना आणि अफवांचं पीक असताना देखील जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने निवडणूक अतिशय सूक्ष्म नियोजन करून हाताळली. त्यामुळे 2-3 किरकोळ घटना वगळता कोणताही मोठा अनुचित प्रकार घडला नाही. केवळ धुळे शहरातच नव्हे तर जिल्हाभरातील पाचही मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सुटकेचा श्वास सोडत दिवसाच्या शेवटाला जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या चेहऱ्यावरील हास्य सारे काही सांगून जाते. आता प्रशासनावर ताण मतमोजणीचा निकालाच्या पडसादाचा आहे, तर नागरिकांना निकालाची उत्सुकता आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.